नमस्कार, मी आहे नांदेड जिल्ह्याच्या नांदेड उत्तर मतदारसंघात. पण चला जाणून घेऊयात या उत्तर मतदारसंघात अ, अ, शिवसेनेचे अ, आमदार बालाजी कल्याणकर हे आहेत. आपण जाणून घेऊया काही लोकांकडून की अ, मामा, इथले आमदार कोण आहेत?
बालाजी कल्याणकर.
हा, बालाजी कल्याणकर.
बालाजी कल्याणकर. हो.
अजून कोण आहे मग? को- कोण कोण उभं राहणार इकडून? आता म- विधानसभा येणार आहे.
नाही, ते काय माहीत नाही ना, ते काय माहीत नाही <laughs> कोण.
हा, काम केलेत का बालाजी कल्याणकर?
हां, केलेत ना, केले आमच्या गल्लीमध्ये कामं केलेत.
काय काय केलं? आता तुम्ही काय करता?
आम्ही बूट पॉलिश करता, बूट पॉलिश.
हा, बूट पॉलिश.
हो.
मग तुम्हाला इथं काय अं, रोजगार वगैरे मिळ- मिळाला नाही का शासनाकडून?
नाही ना, काही नाही.
इथं खोका वगैरे काय समाज कल्याणकडून?
नाही, काही नाही, काही भेटलं नाही ना.
मग तुम्ही म्हणताय ना बालाजी कल्याणकरांना विकास केला,
नाही ना बुवा, इकडे गल्ल्याचा एकाच केला असं म्हणालो मी, आमचा काही एकाच नाही.
तुमचा विकास केला नाही?
<laughs> नाही, आपल्या गल्लीमध्ये आपल्या रोडं फिडं केलेत आपल्या गल्लीमध्ये.
हा, बरं, आता विधानसभा येणार आहे, कोण तुम्हाला कोणता आमदार पाहिजे? कुठला आमदार पाहिजे?
आपले बरे आहेत पहिले बालाजी कल्याणकर, आपले बालाजी कल्याणकर बरे आहेत.
हा, बरे आहेत का बालाजी कल्याणकर हे आमदार बरे आहेत असंही अ, या अम, मोचे मामाचं म्हणणं आहे. आपण जाणून घेऊया अजूनही, चला दुकानात जाऊया, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की <clears throat> या आम- या भागाचे आमदार कोण आहेत, काय आहेत, काय विकास केला, काय नाही. बस सर, साहेब, आपलं नाव काय आहे आणि काय काय म्हणणार आपण की या भागात अ, आमदार कोण आहेत?
मी मोहन सिंग तौर, तरोडा नाका भागामध्ये माझा स्वतःचा व्यवसाय आहे.
हां हां, बोला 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 बोला.
माझा स्वतःचा व्यवसाय आहे आणि जवळपास पंच्याऐंशीपासून या भागामध्ये मी व्यापार करतो. सध्या नांदेड उत्तर विधानसभाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर इथं आहेत. पण त्यांचं काम जे विकास काम आहे खूप चांगलं आहे. खूप निधी त्यांनी उत्तर विधानसभेमध्ये त्यांनी आणलेला आहे, खेचून आणला. ज्या अडीच वर्ष जवळपास एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री, जे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, अडीच वर्षापासून जवळपास कार्यकाळ त्यांचा होत आलेला आहे. तेव्हापासून तर भरा भरावून नांदेडमध्ये रस्ते, मोठमोठाले उद्यान आणि अनेक ठिकाणी विकासाचे काम, भरपूर निधी त्यांनी जवळपास नांदेड शहरामध्ये आणलेला आहे. म्हणून सर्वसामान्य जनता म आमचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्यावर आणखीन एकदा आशीर्वाद देऊन जर पक्षानं त्यांना जर तिकीट दिलं तर भरभरून मताने त्यांनी निवडून येतील, हा माझा विश्वास आहे.
लाडका आमदार म्हणणार म्हणलं त्यांनी का?
लाडका आमदार याच्यासाठी की सर्वसामान्य आहे, सर्वांना मिळणारा मनमिळाऊ माणूस आहे, याच्यासाठी सर्वांना असा हवाहवासा असा आमदार सर्वसामान्यांना उपलब्ध होणारा.
अजूनही दो एक दोन दोन तीन महिन्यानंतर अ, विधानसभा येणार आहे आणि या विधानसभेत अ, कोण कोण उभं राहणार आहे?
आता मला असं वाटते, हो बरेच जण आहेत आणि पण जर खरं जर इथं लढत असेल तर शिंदे गट व उबाठा अशी सरळ लढत होईल. अनेक लोक अपक्ष राहतील, वंचिताकडून अनेक आमदार म्हणजे त्यांचं हे आजमाव आजमावतील ते आपले नशीब, आणि अपक्षसुद्धा दिसायलेत अनेक लाडे.
कोण अपक्ष कोण म्हणून राहणार? म्हणजे तगडा उमेदवार कोण असणार?
आता ते तगडा उमेदवार आणखीन पुढं आल्यावर कळेल. आता खूप लोक म्हणालेत की मी अपक्ष राहतो, तिकीट नाही दिलं.
तरी पण कोण कोण एखादं एखादं नाव
नाही, मी असं नाव आणखीन सांगू शकत नाही, कारण अनेक पक्षा नाही नाही आणखीन काय पक्षाचं हे काही नाही, पण म्हणायला म्हणतात पक्षालासुद्धा हे वेठीस धरण्यासाठी अनेक लोक म्हणतात की जर मला तिकीट नाही दिलं तर मी अपक्ष उभं राहीन.
तुमच्या चर्चा होत असेल ना. बरं, उबाठाकडून कोण उभं राहणार?
उबाठा करून दोन चार नावं दिसायलेत, माधव पावडे आहेत, कोकाटे आहेत, आणि त्यांचे पक्ष ज्याला तिकीट देईल मला माहीत नाही, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांना तिकीट द्यावं अशी आमचीसुद्धा भावना असते की कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे, ते कोणत्याही पक्षाचे असो.
म्हणजे हे लढत शिवसेना वर्सेस शिवसेनामध्ये असं
असा आमच्या माझ्या मतानुसार, कारण की गेल्या वेळेस युती होती, त्या युतीमधून शिवसेनेचा उमेदवार इथं निवडून आला होता, बालाजीराव कल्याणकर हे शिंदे गटमध्ये गेल्यामुळं, पण इथं दावा शिवसेनेचा राहणार आहे, भाजप शिंदे गटमध्ये बी शिवसेनेचा राहणार आहे किंवा आघाडी जी आहे त्या आघाडीमध्ये शिवसेनेचा कोण उबाठाकडून इथं उमेदवार राहील असं माझं मत आहे.
असं या लोकांचं मत आहे. आपण अजून जाणून घेऊयात काही लोकांकडून की आमदार कोण कोण होणार किंवा आमदार कोण आहे. तर मामा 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 मामाकडून नाही, चला आपण जाऊया, भेटूया कुठं आहेत, या इकडे. दादा, आपण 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 मेडिकल चालवता बरं, कोण आहे इथला आमदार या भागातला, उत्तर भागातला?
हां, हो. बालाजी कल्याणकर.
बरं, काय काय म्हणून त्यांनी काय केलंच नाही काय विकास वगैरे?
केला आहे की विकास, केला आहे की विकास, का नाही केला?
हा, काय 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 विकास केले?
केले की हो, एवढे विकास केले की रोज पाहिले की तुम्ही.
हा, आता हे आपलं हे चौक आहे, मुख्य चौक, शेतकरी चौक, इथं तर इथं तर
हां, रोज पाहिले की तुम्ही.
खड्डे दिसत.
पुरा खड्डे वगैरे दिसत.
हो, इथं इथं नाही केलं, बाकीचं ठिकाणी तर केलं आहे की.
अच्छा, अजून मग या येणाऱ्या विधानसभेत त्यांना निवडून येतील का?
हां, इथं नाही केलं.
त्या निवडून येतील का?
येतील की आता, येतील ना, येतील ना, निवडून येतील.
काय तुमचं म्हणणं काय? तेच येतील.
हो.
बरं, मामा मामा माझ्यासोबत. मामा कोणत्या गावचे तुम्ही? को हे अच्छा, पिंपरी उत्तर मतदारसंघाच आहे ना तुम्ही?
पिंपरी, आम्ही इथे नाही सर, पिंपरीचे. हा, तिथे हा आमदार हेच बालाजी कल्याणकर साहेब सर.
तुमचा आमदार कोण आहे? एक मिनिट, तुमचा आमदार कोण आहे? हा, इकडे बोला ना.
<laughs> बालाजी नाही, बालाजी कल्याणकर साहेब सर.
बरं, गावात ग्रामीण भागात केले का विकास त्यांनी?
हा हो, आमच्या इथं सध्या बरा विकास थोडा फार झाला आहे समजा आता.
आता नवीन नवीन पक्ष झालेले आहेत, उभा उद्धव ठाकरेचा पक्ष झालेला आहे, ते त्यांचे बी उमेदवार उभे राहतील.
काय होणार काय काय ते हो ना, बघू आता काय काय निवडणूक आहे, जनतेच्या मनावर आहे.
बरं, तुमचं मत काय?
हां, नाही, आमचं मत आता बघूत काहीतरी, आमचं मत कायच आहे.
हा, अच्छा,
हां बर.
तुमचं मत काय?
नाही, आम आता आम्ही बघू आता कोणता तरी नवीन नवीन तुम्ही म्हणले ना, नवीन पक्ष निघाल, नवीन काहीतरी.
कोणाला कोणाला निवडून देणार मग? अच्छा, म्हणजे हे लाडका आमदार कोण असणार?
<laughs>
कोण असणार लाडका?
अ, आता कोणतरी बघूत आता जनतेच्या मनावर आहे सर. हां.
काही ग्रामीण भागातलेही माझ्यासोबत होते. अ, अजून जाणून घेऊया आपण, काही लोकांकडून इथं आलेले आहेत. अ, कोण मग को- कोणत्या कोणत्या मतदारसंघातला आपण? कुठं राहता?
इथं राहतो नांदेडला.
नांदेडला कुठं?
नमस्कार चौक, नमस्कार चौक.
हां, नमस्कार. तो कोण आपला आमदार कोण आहे?
हं?
आमदार कोण आहे?
नागेश पाटील आष्टीकर.
आमदार नागेश पाटील आष्टीकर आहे.
मी हातगावचा आहे.
अच्छा, हातगावचा आहे, हातगावचा आहे म्हणत जाऊ दे. आपण बाहेर ते आपल्यासोबत अजून एक काही काही नागरिक आहेत. काय म्हणणं आहे आपला लाडका आमदार कोण आहे?
कुठला आमदार
उत्तरचा आमदार कोण आहे?
तुम्हाला माहीत असेल ना?
नाही, तरी पण तुम्ही सांगा ना, तुम्ही आता उत्तर.
शिंदे गटाचे आहेत.
अच्छा, तर काय विकास वगैरे केलाय का?
विकास बघा, तुम्हाला दिसतोय दिसतोय का विकास तुम्हाला? जेवढे मुख्यमंत्र्यांनी पैसे दिलेत तेवढा विकास मतदारसंघात दिसतोय का बघा तुम्ही.
ते म्हणतात की क- खूप निधी आणलाय मी इकडचं काम केलं.
आता तुम्ही तर जनतेमध्ये, मी तर एक पक्षाचा प्रतिनिधी आहे, तुम्हालाही माहिती आहे, परंतु आता तुम्ही इथं आम जनतेला विचारताय, तुम्हाला प्रतिक्रिया मिळत आहेत. बाजारपेठ बघा, व्यापारी बघा, शहरामध्ये विविध ठिकाणी चालू असलेले कार्यक्रम बघा. आणि सध्याला शहराचा विकास तुम्हाला वाटतो का?
हा,
शहराचा विकास वाटतो का तुम्हाला?
लाडका आमदार कोणाला मग कोणाला आता येणाऱ्या विधानसभा आहे?
आता हे सध्याला सगळं लाडक्या खुर्चीसाठी चालू आहे, त्याच्यामुळं आता सगळेच लाडके झालेले आहेत.
असं आहे का?
हां हां
अच्छा, बरं बरं.
त्यामुळं आता काय हे नाही आहे.
अच्छा,
हां, ते आता जनताच ठरवेल ना.
बरं.
हे जनतेची निवडणूक होणार आहे आता. निवडणूक लाडका आमदार, लाडका खासदार, लाडका बहीण, लाडका भाऊ, हे सगळं काही जे ठरलं आहे त्याच्यामुळंच दोन महिने पुढं निवडणूक ढकलण्यात आली आहे.
हा हा हा.
दोन महिने निवडणूक पुढं ढकलण्यात आली ना.
अच्छा,
मग लाडके जर राहिले असते तर निवडणुका दोन महिने पुढं ढकलायची वेळ या सरकारवर आली नसती.
लाडके आमदार राहिले असते तर निवडणूक पुढे जा ढकलण्याची वेळ आली नसती. आणि काय विकास झाला हे इथल्या नागरिकांनी सांगा. आपण अजूनही जाणून घेऊयात. हे मुख्य चौरस्ता आहे, जे की शेतकरी चौक म्हणला जातो. हे शेतकरी पुतळा आहे, आपण बघू शकता. हे उत्तर मतदारसंघातला शेतकरी पुतळा आहे. आणि इथे गेल्या अनेक वर्षापासून हा पुतळ्याचं जे शुभ सुशोभीकरण आहे रडख रखडलेलं आहे आणि या भागातलेच आमदार आहेत. अजूनही माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून. मामा, आपला आमदार कोण आहे?
आमदार बालाजी कल्याणकर साहेब.
बरं, काय लाडका आमदार म्हणून काय म्हणता तुम्ही?
लाडका आमदार म्हणून का आता चा कामं फिमं चांगले करतात त्यानं.
अच्छा, बरं बरं, काय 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 काम केले त्यांनी?
हो, कामाचं चांगले म्हणजे हो. त्यांनी काय आता गावात आमचे खूप कामं केले सर.
बरं, आता तुम्ही कुठं थांबलेले आहेत?
आम्ही आता शेतकरी चौकामध्ये.
हा, बरं, विकास झालेला आहे का इथला?
आता इथं दिसणार मला आमच्या गावाकडे जाईल आता इथले पिंपरी महिपाल.
अच्छा, कोणतं गाव तुमचं? पिंपरी मैपान.
हां, आता कॉन्क्रीट झालेली आहेत, पुन्हा नाले झाले आहेत, रोड झाले, पूर्ण झाले.
काय झालेलं आहे? आता दोन महिन्यात विधानसभा येणार आहे, काय काय म्हणणार, कोणाला निवडून देणार तुम्ही?
आता ते आता बघू आता हे आरक्षणाचा बी मुद्दा आहे आमच्या मागे समजा.
अरे बापरे, काय आरक्षण आहे तुमचं?
हां, मराठा आरक्षणाचा आता.
बरं, अच्छा,
हां, जरांग हां जरांगे पाटील म्हटलं तेच करायला,
जरांगे पाटील तर उमेदवार थांबलं तर तुम्ही काय करणार मग?
जरांगे पाटलाच्या मागे जाणार मग
असं आहे का? मग इकडे टक्कर चांगली टक्कर होणार मग.
मग टक्कर होणार ना मग.
हा,
आता आरक्षण जर नाही दिलं तर ते होणारच.
तुम्ही तर म्हणले बालाजी कल्याण कल्याणकर खूप.
जर नाही आरक्षण जर दिलं तर जर समजा येतील कल्याणकर साहेब, असं आहे समजा.
हा, अच्छा, आरक्षण जर दिलं तर बालाजी कल्याणकर यांना निवडून आणू, नाही तर मग मराठा ज उमेदवार इथं जर जरांगे पाटील यांनी दिलं तर त्यांना आम्ही मदत करू असं म्हणतात. माझ्यासोबत अजूनही काही काय म्हणणार आपण? या या भागाचा विकास झालाय का? आमदार कोण म्हणून आहे, कोणते आमदार आपले?
या ठिकाणी शिंदे गटाचे गद्दार आमदार बालाजी कल्याणकर. आज आपण लाडके आमदार म्हणून जी बाईट घेत आहे, लाडका आमदार नाही, मी तर याला गद्दार आमदार म्हणेन. याने नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ शहाऐंशी या मतदारसंघासोबत गद्दारी केली, सर्वसामान्य मतदाराशी गद्दार केली. आणि आपण पाहताय हाकेच्या अंतरावर या गद्दार आमदाराचं घर आहे. आपण ह्या रस्त्याची परिस्थिती पहा, या शेतकरी पुतळ्याची परिस्थिती गेले पाच वर्षे आज होत कालखंड गेलेला आहे, साधी या पुतळ्याची मार्बल बसवलेलं नाही आणि शेतकऱ्याचं प्रतीक हा पुतळा आहे. आपण या रस्त्याकडं पहा, पाठीमागचा रस्ता, रस्त्यावर रस्ते करून एक सत्तर कोटीचा टेंडर निघालं तर आपण त्याला चार फूट खोलतो, खोलीकरण करतो, त्याच्यामध्ये eight M M, six M M, G S B आणि त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण होते. मात्र हे डायरेक्ट फावडं मारून रस्त्यावर रस्ते करायलेत आणि साठ टक्के भ्रष्टाचार हा आमदाराचा आहे. आणि या ठिकाणी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनीच शंभर कोटीचा दवाखाना दिलेला आहे, अडीचशे कोटी रुपये उद्धव ठाकरे साहेबांनी निधी दिलेला आहे. त्याच निधीचे कामं आज उद्घाटन हा गद्दार आमदार करतोय आणि जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतोय. आणि सर्वात जास्त भ्रष्टाचार, साठ टक्के भ्रष्टाचार रोडच्या कामामध्ये आहे. हो,
मग आता इथं इथं लढत कोणाकोणाची होणार मग? काय आमदार मग
लढत तर डायरेक्ट या गद्दार आमदाराशीच होणार आहे आणि लढत आमच्याशीच होणार आहे, उद्धव ठाकरे गटाशी. उद्धव ठाकरे शिवसेना उमेदवार आम्ही राहू, दत्ता कोकाटे राहतील, इतर आणि भरपूर उद्धव ठाकरे साहेब जो उमेदवार देईल.
कोण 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 राहतील उमेदवार?
आम्ही महाविकास आघाडीचे कैलासवासी खासदार व्यंकट शंकरराव आपले वसंतरावजी चव्हाण साहेबांना आम्ही एक्केचाळीस हजाराची लीड दिली उत्तर विधानसभा मतदारसंघातून. आणि विशेष बाब म्हणजे अडतीस हजाराच्या लीडनं हा गद्दार आमदार पडणार आहे. काळ्या दगडावरली पांढरी रेस आहे.
हो.
हा आमदार या वर यावेळेस पडणार आहे निवडणुकी असंही लोकांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत अजूनही कामगार आहेत. नमस्कार, आपण बघा आमच्यासोबत एक गाडीवर आहेत. काय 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 म्हणणार तुम्ही? कोणता आमदार लाडका आमदार कोणता आहे? कोण आमदार आहे या भागाचा? आमदार कोण आहे?
अ, या भागातला आमदार तर आता नवीन व्हायला पाहिजे साहेब.
नाही, आता आता सध्याला कोण आहे? सध्याला कोण आहे आमदार?
सध्या कल्याणकर साहेब आहेत.
बर, काय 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 म्हणतात कल्याणकरच्या?
कल्याणकर साहेबाची माझी एकदा भेट झाली होती.
हा हा
आमच्या रस्त्याहून जात होते कल्याणकर साहेब.
बरं,
अ, मीडियाला विनंती आहे की माझं बोलणं कापू नये.
अरे बोला ना, बोला ना, बोला ना, काय म्हणणार आपण?
हा. तुम्ही जर दाखवत असाल, अ, नांदेड उत्तरमध्ये अ, रहाटी
बोला ना, काय बोलणार तुम्ही? काय बोलणार तुम्ही? बोला ना. हा बोला ना, बोला ना.
रहाटी या गावाला एक रेतीचा धक्का आहे.
हा हा
रेतीच्या धक्क्याहून पिंपरी महिपाल आणि वडवणा तळणी या रस्त्याहून एका रात्रीमध्ये जवळजवळ दोनशे टिप्पर जाते रेतीचं.
अच्छा,
शासनानं रेतीच्या धक्क्याचा लिलाव केलेला नाही.
हे कोण झाले होते मग?
आता मी डायरेक्ट कोणावर आरोप नाही करू शकत हेच चालवतात म्हणून.
आमदार आमदार याची तक्रार केली का?
मी सन्माननीय आमदारांना बोललो होतो, <clears throat> रस्त्यात खड्डे झालेत, चाळीस टनचं टिप्पर जाते, माणसाला त्रास व्हायला आहे.
हा, मग काय म्हणले? अच्छा, हा,
मला बघतो बोलले होते, पण त्याच्यावर काय ॲक्शन घेतलेली नाही.
रस्त्यात खड्डे झाले आणि रस्त्यात भरपूर काही अडचण आहे. माझ्यासोबत अजूनही काही नागरिक आहे माझ्यासोबत. हा बोल दादा, काय बरं इथले आमदार कोण आहेत?
तर माझं म्हणणं एक आहे, आपलं कल्याण ऐकून घे, कल्याणकर साहेब आहेत आमचे आमदार, त्यांच्या पाठीमागे माझं घर आहे, त्यांच्या पाठीमागे आमचं घर आहे.
हा हा
ते खड्डा झाल्या ते ते काम करू नाही शकत झाले. आता इथले तर जायनाच नाही, तिथले बी करायला पाहिजे ना त्यांना. तर माझं म्हणणं आहे की बा त्यांना चांगलं काम करावं आणि चांगल्या ठिकाणी चांगलं राहावं. कल्याणकर साहेबाला मी एवढंच बोललो होतो की बा तुम्ही चांगलं काम करा.
हो, विकास करत नाहीत ते.
हा नाही, मी एकदा दोनदा तिथं गेलो मी सर.
मग आता येणारी विधानसभा आहे, काय म्हणणार तुमचं?
मग मी म्हणतो तर माझं म्हणणं आहे की शिवसेना यावं.
तुमचं मत काय राहणार? हा
आपलं मत आहे की उद्धव ठाकरे साहेबच यावं.
हा असं कशामुळं?
हा का की त्यानं एवढे सभा केलेली आहे, मान्य आहे की पैसा पाणी दिलेलं आहे, रोड पाणी केलेलं आहे, एवढंच करू नये.
अच्छा,
आता माझं म्हणणं आहे की काम करावं. ठीक.
अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की बालाजी कल्याणकर यांनी काम करावं. चला आपण जाणून घेऊयात अजूनही काही लोकांकडून. आपण इथं फळभाजी विक्रेतेवाले आहेत, थांबा आपण त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय काय मत आहे ते काय नाही. माझ्यासोबत माझ्यासोबत महिला महिला माझ्यासोबत आहे. चला महिलाला विचारू. काकू, इथला आमदार कोण आहे? आमदार कोण आहे या भागाचा?
आमदार कोण आहे?
कल्याणकर कल्याणकर हो.
बरं, काय लाडकी योजना ती निघालेली, पैसे मिळाले की नाही?
मिळाले मिळाले.
बरं, किती जर किती मिळाले?
तीन हजार.
असं आहे का?
हो.
मग कल्याणकर कोणता ला- आमदार कसला असं पाहिजे तुम्हाला?
हा, चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे.
आमदार कसला असायला पाहिजे? बरं, आता विधानसभा येणार आहे, त्यांना अजून निवडून देणार तुम्ही?
आता बघू कोण येते काय नाही ते, आता आपल्या काय हातात आहे.
हा, न- म- काय म्हणणं आहे तुमचं, मग सांगा ना, काय म्हणणं आहे?
हा,
काय म्हणणं आहे? तुम्ही काय करता?
आम्ही हे केळं प फराळ विकतात.
बरं, तुम्हाला काय इथं नियोजन करून दिलेलं आहे का? काय काहीच दिलं नाही.
आम्हाला काही नाही दिले. हं.
बरं, तुम्ही तर आता म्हणले ना बालाजी कल्याणकर खूप काम करताय,
हा, आम्हाला हे दिले ना, मग पैसे दिले ना.
पैसे दिले ते तर सरकारचे आहे.
हं.
इथलं या या भागात काय विकास केले की नाही त्यांनी तुमच्या फळबागासाठी काय?
आ- आ- अजून काही नाही दिले.
हा, जागा वगैरे?
नाही नाही, हेच रोडचीच जागा आहे.
रोडची जागा, रोडवरच विकता सर्व फळं.
हो, जागा काही नाही दिली.
बरं, माझ्यासोबत अजूनही काही फळ विक्रेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. कोण आहे? चला या आपण अजून मामा मामा मामाला विचारू. मामा, कोणतं गाव?
सेलगाव.
हा, शेलगाव.
सेलगाव.
बरं बरं, कोण आहे आमदार?
बोला. ती अशोकरावची बाईक होईना.
अच्छा, हे अशोक, आपण जाणून घेऊया.
नाही, आम्ही भोकरचे.
भोकरचे का? तुम्ही पण भोकरचे आहेत यांनी. चला या, आपण अजूनही जाणून घेऊयात काही लोकांकडून लोकांकडून. आज ग गणपती तर गणपतीच्या मूर्त्या पण दिसत आहे. गण गणपती विक्रेत्यासोबत पण आपण विचार बोलूयात, आपण आम्हाला बोलूयात आपण. अजूनही काही माझ्यासोबत त्यांचं फळ विक्रेते. हे उत्तर मतदारसंघ आहे आणि इथले आमदार बालाजी कल्याणकर आहेत. चला जाणून घेऊयात आपण भाजी भाजीपाल्याला मामासोबत. मामा, कोणता गाव? गाव कोणतं तुमचं?
सायळ.
सायाळ.
हो.
आमदार कोण आहेत?
आमदार अं, बालाजी कल्याणकर.
बरं, झाले का विकास?
हो. हां.
काय केलं, काय काय विकास केलं, काय काय विकास केले,
हां, चांगला केला विकास.
काय काय केलं?
केले चांगले कामं केले, चांगले केलं.
असं आहे.
हो.
अच्छा, काय केलं एखादं काम तरी तुमच्या गावात सायाळमध्ये?
हां.
काय रस्ता, नाली वगैरे काय?
हो, मंदिरापाशी आमच्या ते बेड केलं, रोडं दिले गावात.
अच्छा, बरं, अच्छा.
हां, सगळं केलं बरोबर.
मग आता येणाऱ्या निवडणुकीत मग काय करणार?
आता काय करतात की कोणाला माहिती, जनतेच्या मनावर.
तुमचं मत काय?
नाही, मी आताच काय सांगू शकतो.
नाही बा, अजून अजून कोण कोण उमेदवार राहतील?
आता राहतील ना दुसरे, नाही नाही राहतील.
बरं,
हो.
नवीन नवीन राहतील.
<laughs> नवीन नवीन राहते असंही म्हणणं आहे. चला आपण मेडिकलवर जाऊत. आपण मेडिकल चालक आहे इथं, या भागाचे आहेत. अच्छा, गंगा गंगा मामा कोणतं गाव?
मळक.
मरळक. बरं, मरळकचे उत्तर मतदारसंघात येते.
सांगा.
आमदार कोण आहे मामा?
आमदार मला माहीत नाही, आमदार कोण आहे कोण नाही काय नाही, आम्हाला काय माहीत नाही.
आमदार मतदान करताय की नाही?
नाही, मतदान केलं टाकलं त्याला टाकलं, नाही टाकलं तर नाही टाकलं.
मग तुमचे आमदार माहीत नाही तुम्हाला?
नाही माहीत नाही.
अरे
नाही, आम्ही शेतकरी माणूस, आम्हाला काय आमदार माहीत फिरदार काय माहीत.
मग शेतकऱ्यासाठी काय केले की नाही सरकारने?
आम्ही नाही काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही?
नाही,
काय काय करायला पाहिजे होतं
काय करायला पाहिजे, काहीच करायला पाहिजे नाही.
शेतकऱ्याला? काय करायला?
नाही
काय म्हणता काय म्हणता?
नाही मी काय.
माझ्यासोबत अजूनही काही इथं नागरिक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊयात. हाँ बताइए, क्या ये इस भाग के आमदार कौन है?
कल्याणकर साहब है, नंबर एक है, अच्छा है उनका काम, बेस्ट है.
अच्छा, क्या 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 काम हुआ है?
रोडों के वगैरह काम हर चीज़ में कोई भी प्रॉब्लम आया उन्होंने हमेशा बैक सपोर्ट नंबर एक है. कल्याणकर साहब नंबर एक.
अच्छा, आने वाले विधानसभा है और
मेरी राय है कल्याणकर साहब को मिलना.
मिलना चाहिए. अच्छा, काम करते हैं.
बहुत भारी आदमी, कभी भी आके मिल मुलाकात करके जाते, कभी बाजू में आते कभी आते, यहाँ कभी भी आते हाथ बता के जाते उन्हें.
अच्छा अच्छा अच्छा, उनके साथ में और अगर उम्मीदवार खड़े रहे तो क्या?
अच्छे आदमी है. मेरा उनका तो पता नहीं, पर मेरे राय से तो कल्याणकर साहब को मिलना चाहिए.
कल्याणकर साहेबालाच मिळाला पाहिजे आणि कल्याणकर साहेब हे काम करू शकतात. मामा आपण कुठले? मामा बोला, आपण कोणत्या गावचे? निळा. निळा. निळ्याचे हे उत्तर मतदारसंघातलेच आहेत. मामा आपल्यासोबत आहे. मामा, आमदार आमदार कोण आहे इथला?
कल्याणकर साहेब.
मग आमदार आता विधानसभा येणार आहे, का अजूनही उमेदवार उभं राहणार आहे?
हां,
तुमचं मत काय याच्यावर?
कल्याणकर साहेब अच्छे झाले.
हां, काय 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 केले त्यांनी?
कल्याणकर साहेब त्याने स बरेच सेवा केल्या ना, बरेच कामं केले.
काय काय सांगा ना तुम्ही जरा तुमचं माहिती सांगा.
आपल्या उत्तर मतदारसंघात बरेच रोडचे कामं केले, त्या गावात कामं केले आहेत.
अच्छा,
बे फुलावर केले त्याने.
अच्छा,
पुन्हा मंदिरासाठी बरेच कामं चालू आहेत सध्या.
त्यांचं नाव असं खूपच प्रसिद्ध झालं लाडका.
हो ना, का कामं चालू असल्यानं कामं करू लागले.
त्या आमदाराला काय म्हणतात मग तुम्ही?
हां, चांगले आहेत आमच्यातर्फे.
आमदाराला काय म्हणतात? अच्छा, आवडते तुमचे?
हो हो.
हां, चांगले अजूनही काम केलेले आहेत असे कल्याणकर असे या भागातील नागरिक म्हणत आहे. माझ्यासोबत माझ्यासोबत अजूनही आहे काही शेतकरी, त्यांच्याकडून जाणून घेऊया आता आपण. माझ्यासोबत इथं बसलेले आहेत काका. काका, या आपलं नाव काय आहे आणि या भागाचं आमदार कोण आहे?
आमदार बालाजी कल्याणकरच आहे, दुसरं कोणी.
अच्छा, तुम्हाला माहिती आहे बालाजी कल्याणकर भेटले की नाही आतापर्यंत?
हम्म. दररोजच भेटतो.
दररोज भेटता?
हम्म.
मग काम वगैरे काय केले की नाही तुमचे?
भरपूर कामं केलीत, रोज हात दाखवतात.
अच्छा, फक्त हातच दाखवतात, काम वगैरे कामं करतात?
हम्म. नाही, कामं करतात भरपूर. हम्म.
काय काय केले कामं?
सगळे रस्त्यामध्ये, गावामध्ये रस्ते केलेत, गल्ल्यामध्ये रस्ते केलेत, खेड्याने रस्ते केले.
अच्छा
पहिला आमदार एका गावाला अर्धा रस्ता करीत गेला, अर्धा दुसऱ्या टर्मला करीत गेला, हे सगळं करायले रस्ता.
अच्छा, पहिलेचे आमदार काहीच करत नव्हते, हे आमदार करायला.
हम्म. नाही नाही, काय करीत नाही, चांगलं करायले. हो,
आता येणारी विधानसभा आहे मामा,
मग आता हेच आमदार होणार, दुसरं कोण होणार?
पक्षान देईल, पक्षात देईल का तिकीट?
पक्ष देण्या गेलं तरी बघूत आता काय,
हा, अजूनही उमेदवार थांबणार आहे तिथे या बघा निवडणुकीत.
किती थांबू दे, काय फरक बसणार.
अच्छा,
हां, विकासाला मत देतील ना लोक.
तुमचं मत काय?
आमचे ते पहिलेच आमदार, दुसरं कोण, बालाजी कल्याणकर.
कोण? विकासालाच मत आहे म्हणा असं म्हणण्यात आहे आणि बालाजी कल्याणकरच हे निवडून येतील म्हणतात इथले नागरिक. आपण जाणून घ्या, अजून माझ्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहात. काका काय म्हणतात आमदार साहेब तुमचे काय लाडके आमदार काय?
आम आम आमदार बालाजी कल्याणकरच आपले लाडके.
बरं, ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला काय आतापर्यंत सुविधा झाली की नाही?
हो. झाली, गावात खूप सुविधा झाली.
नाही तुम्हाला स्वतःला, परिवाराला?
आपल्याला स्वतःला स्वतःला काहीच झाले नाही अजून.
अहो तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात ना, शासनाकडून मी काय योजना वगैरे काहीच मिळत नाही
हां, नाही नाही, काहीच झालेलं नाही. नाही नाही, काही मिळालं नाही अजून.
अजून? नाही.
हां हां.
मग ज्येष्ठ नागरिक आहात ना तुम्ही?
हो, हा की.
हा, काहीच नाही.
काहीच नाही.
काय कोणतं गाव तुमचं?
पुईनी.
पुईनी. पुईनी पुईनीमध्ये झालं का विकास?
हां, नाही, विकास खूप झाला पुईनीमध्ये.
काय काय झालं असं?
रोडं झाली.
हां
हो. मंदिरामधले गट्टू झाले पूर्ण.
हां, अच्छा, अजून काय करायला पाहिजे मग?
हो. हां. अजून एक रस्ता राहिला बघा आमचा, शिव रोड.
बरं, आता विधा विधानसभा येणार आहे.
आता काय आता काय होतं आहे का? होत नाही आता.
हा, का होत नाही?
होत नाही आता रोड.
तुम तुम्हाला
आता जवळ आली ना विधानसभा.
बरं, अजून उमेदवार थांबतील मग इकडे
हां, थांबतील ना, तेच थांबतील.
दुसरे बी अजून त्यांच्या विरोधात कोण कोण आहेत असं एखादा
हां, होतं त्याच्यावर बखळ होतं. आता काय सांगावं त्याचे नावं तरी आपल्याला माहीत आहेत का?
नाही माहिती.
नाही.
बरं, दुसऱ्या माझ्या उमेदवाराला ओळखतच नाहीत समजा, फक्त बालाजी कल्याण, फक्त बालाजी कल्याणकर यांनाच ओळखतात इथल्या नागरिकाचं असं म्हणणं आहे.
हां, बालाजी कल्याणकर.
काही नागरिकाचं हेही म्हणणं आहे की बालाजी कल्याणकरांनी फक्त गुत्तेदाराचंच पोट भरलेलं आहे आणि बाकी नागरिकांचा आणि इथल्या रोडचा काहीच विकास केलेला नाही. भ्रष्टाचारी असेही काही लोक म्हणत आहे, भ्रष्टाचारी आमदार आहे, गद्दार आमदार आहे. परंतु काही ज्येष्ठ नागरिक आणि काही व्यावसायिक पण नागरिक असं म्हणत आहे की बालाजी कल्याणकर यांनी चांगला विकास केलेला आहे, गावागावात विकास केलेला आहे. नांदेडहून कुंवरचंद मंडले, न्यूज स्टेट महाराष्ट्र.